नाही, महिलांनी जपलेला आहे. कारण त्यांच्यात ती संयमता आहे, त्यांच्यात ती सहनशीलता आहे, त्यांच्यात ती पावित्र्य आहे, त्यांच्यात ती पवित्रता आहे. त्या त्या दागदागिन्याने पवित्र नाही, त्या त्या शिलानं पवित्र आहे. म्हणून खरं त्यांना पतिव्रता म्हटलेलं आहे, त्या अंगाने म्हटलेलं आहे. आणि म्हणून पुरुषांनी त्यांचा गौरव केला पाहिजे, मान सन्मान आदर सत्कार केला पाहिजे. नाही कमीत कमी त्यांना माणुसकीने तर वागवलं पाहिजे, समतेने तर वागवलं पाहिजे. मी एका पुरुषाला म्हटलं, का हो तुमच्या पत्नीचा दर्जा काय आहे तुमच्यामध्ये, तुमच्या पत्नीचं स्थान काय आहे? तर तो म्हणे आपली पत्नी चांगली आहे, तिचं स्थान आपल्या डोक्यावर आहे. त्याच्या बाजूला जे बसले त्यांना असं रागात पाहिलं, अरे बापरे म्हणे. मी म्हटलं का हो तुम्हाला लय राग आला, तुमच्या पत्नीचं स्थान कुठे सांगा म्हटलं. ते म्हणे नाही नाही, बायको डोक्यावर नाही बसली पाहिजे म्हणे. म्हणलं मग? ते म्हणे बायकोचं स्थान पायात आहे म्हणे, पायातली चप्पल पायातच शोभते म्हणे. पहा म्हणजे पत्नीला पायाचं स्थान दिलं, वाहनाचं वाहन चप्पल म्हटलं. एक माणूस तो उठला, ते म्हणे नाही नाही, जुनी म्हण आहे, बैल माराव तासो तासी आणि बायको माराव घासो घाशी. बापरे, बोलतच एक नाही दोन नाही. म्हणलं काय म्हणी काय गाड्या कोणी या? म्हणलं आता मी थोडा कमी आहे, मी माणसावर काढू म्हणलं एखादी, आहे का नाही, आहे का नाही? किती कठीण काम आहे. म्हणून का बरं पत्नीला बळच माराव म्हणजे बैल माराव तासो तासी आणि बायको माराव घासो घासी. एक तिसराच उठला. मी म्हटलं तसं नाही, भगवान बुद्धाने स्त्रीचं स्थान हे डोक्यावर पण नाही सांगितलं आणि पायाखाली पण नाही सांगितलं, आणि त्यांना तासो तासी घासो घासी मारायचं पण नाही सांगितलं. मग कुठं स्थान आहे? तर महिलांनो आणि पुरुषांनो ध्यानात ठेवा, ही गोष्ट जर तुम्ही ध्यानात ठेवली तुमच्या घरात कधी भांडण होणार नाही, कधीच होणार नाही. तर जर एखाद्या महिलाचा नवरा जर गुणी असेल, चांगला असेल बिचारा, आणि त्याने खरंच जर तुम्हाला डोक्यावर बसवलं असेल तर तुम्ही डोक्यावर बसू नका, उतरा खाली, लवकर उतरा, कारण ती तुमची जागा नाही आहे. जर तुम्ही तिथं बसले तर अवघड आहे. तर तुमची जागा मी तुम्हाला सांगून जातो आज की तुमची जागा कुठं आहे. तर डोक्यावर जागा महिलांची नाही, नवऱ्याची बी नाही, बायकोची पण नाही. तर डोक्यावर जागा कोणाची आहे? हे डोकं केवळ आणि केवळ आपलं डोकं फक्त तथागतापुढे झुकलं पाहिजे, म्हणून डोक्यावर जागा आहे बुद्धाची. डोक्यावर जागा कोणाची आहे? बुद्धाची. आणि खांद्यावर जागा आहे माता पितांची. खांद्यावर बायको नाही बसवली पाहिजे, नवरा नाही बसवला पाहिजे. खांद्यावर जागा आहे माता पितांची, डोक्यावर जागा बुद्धाची, खांद्यावर जागा माता पितांची, आणि हृदयात जागा आहे पती पत्नीची. पत्नीनं हृदयात जाऊन बसलं पाहिजे, डोक्यावर नाही बसलं पाहिजे. तुम्ही जर डोक्यावर बसल्या तर हृदयात दुसरं जीवन बसते कोणी बी, मग लय अवघड आहे. मग रडत बसतात, माय काय झालं, मग तुम्हाला सांगितलं होतं तिथं बसा जाऊन, तुम्ही काय बरोबर बसले इकडे, आपली जागा द्यायची सोडून ती रिकामी जागा, मग रिकामी जागा भरा जोड्या लावा, असं होते मग.
हाय का नाही अवघड काम आहे का नाही? म्हणून इतकी साधी गोष्ट आहे की डोक्यावर जागा बुद्धाची, खांद्यावर जागा माता पिताची, हृदयात जागा पती पत्नीची आणि डोळ्यात जागा मुला मुलींची. मुलं मुली डोक्यावर नका बसू आणि खांद्यावर बी नका बसू, कारण मुलं मुली जर डोक्यावर बसवली तर बुद्ध कुठे ठेवा आणि खांद्यावर बसले तर मायबाप कुठे ठेवा. आणि ज्याच्या डोक्यावर बुद्ध नाहीत, खांद्यावर मायबाप नाही, त्या घराची प्रगती होत नाही. थोडे दिवसपर्यंत होती पण चिरकाल होत नाही, पिढ्या पिढ्या होत नाही. म्हणून पिढ्यान पिढ्या आणि चिरकालपर्यंत तुम्हाला प्रगती व्हायची असेल तर बुद्ध डोक्यावर ठेवा, खांद्यावर मायबाप ठेवा, हृदयात पती पत्नी ठेवा आणि डोळ्यात मुलं मुली ठेवा. डोळ्यात म्हणजे असं काय धरायच्या डोळ्यात नाही घालायची लेकरं. डोळ्यात जागा म्हणजे या डोळ्याने नेहमी ठेवायचं की एका डोळ्याने मुलांना धम्माचं शिक्षण द्यायचं आणि दुसऱ्या डोळ्याने चांगलं क्वालिटीचं शिक्षण द्यायचं. या दोन गोष्टी जर मुला मुलीत केल्या तर त्यांचं मंगलच होते. म्हणून मुलांची जागा आहे डोळ्यात. नेहमी लेकरावर लक्ष राहू द्यायचं की चांगलं शिकतंय का आणि चांगले धम्माचे संस्कार आहेत का. हे दोन गोष्टी रामजी बाबाने त्यांच्या घरामध्ये दोन आसनं टाकून ठेवले होते भीमबाबासाठी. रात्री तीन वाजताच रामजी बाबा तीन वाजताच बिचारे उठायचे आणि बाबासाहेबांना तीन वाजेपर्यंत जागायचे आणि बाबासाहेब तीन वाजता उठून द्यायचे. तीन वाजेपर्यंत जागणारा रामजी बाबा होता, म्हणून आपल्या या सर्वांचा कोटी कोटीचा हा भीम बाबा बनला. त्यांनी दोन आसनं टाकले होते रामजी बाबांनी. एक आसन होतं विद्येचं आसन आणि दुसरं आसन होतं धम्माचं आसन. कबीराचे दोहे म्हणायला लावायचे बाबासाहेबांनी तिथे बसून, कंपल्सरी केलं होतं म्हणा. म्हणून आपण सुद्धा न चुकता आपल्या घरामध्ये एक वंदना सुरू करा. सकाळी घ्या नाही तर संध्याकाळी घ्या, असं एक दिवस बी खंड पडू देऊ नका. ज्यांना ज्यांना घरात सुख समृद्धी संपत्ती पाहिजे असेल, घरामध्ये पैशाची कधीच कमी पडत नाही, कर्ज लवकर नील होतंय, लेकरा बाळाचे लग्न लवकर होतात, पोरं पोरी लवकर नोकरीला लागतात, शेत पिकत नसेल तर लवकर पिकतंय, विहिरीला पाणी नसेल तरी पाणी लागतंय. हे अंधश्रद्धा नाही. ज्याच्या घरामध्ये सकाळी नाही तर संध्याकाळी एकदा वंदना सुरू केली, तुम्ही सुरू करा. दहा मिनिटं न चुकता सगळ्या घरच्या लोकांनी बसायचं आणि घरामध्ये वंदना म्हणायची आणि शेवटी म्हणायचं, वंदन करे हम बुद्ध को, बुद्ध करे कल्याण, बुद्ध सदा रक्षा करे, बुद्ध बडे बलवान. वंदन करे हम धम्म को, धम्म करे कल्याण, धम्म सदा रक्षा करे, धम्म बडा बलवान. वंदन करे हम संघ को, संघ करे कल्याण, संघ सदा रक्षा करे, संघ बडा बलवान. रोज सकाळी आणि संध्याकाळी वंदना झाल्यानंतर हे म्हणा, तुमच्या घरामध्ये बघा प्रगती होती की नाही, उन्नती होती की नाही, विकास होतो की नाही, ज्या ज्या गोष्टीची तुम्हाला कमी आहे त्या त्या गोष्टी प्राप्त होणं सुरू होतात की नाही बघा, खूप कल्याण होतं. त्यासाठी बाबासाहेबांनी आपला हा धम्म दिलेला आहे, त्यासाठीच बाबासाहेबांनी आपला हा मार्ग सांगितलेला आहे. म्हणून घरामध्ये सुख शांतता नांदवायची असेल तर बरोबर डोक्यावर बुद्धाची जागा ठेवा, खांद्यावर मायबापाची ठेवा, हृदयात पती पत्नी ठेवा, डोळ्यामध्ये मुला मुलीची ठेवा आणि पाठीवर जागा जवाई आणि सुनाची ठेवा. पाठीवर जिम्मेदारी ठेवायची. जर कोणाचा पोरगा नीट वागत नसेल तर तुम्ही सुनाला चांगला वागवा, कोणाची पोरगी जर नीट वागत असेल तर जवायाला तुम्ही चांगलं वागवा, जबाबदारीने वागवा. आणि कानामध्ये जागा पाहुणे रावळ्यांची, जेवढे आपले पाहुणे रावळे ते डोक्यावर नाही बसवले पाहिजे, पाहुणे रावळे डोक्यावर नाही बसवले पाहिजे, खांद्यावर बी नाही बसवले पाहिजे. तर पाहुण्यांची जागा कुठे आहे? जेवढे पाहुणे रावळे त्यांची जागा कानात आहे. कानात म्हणजे जसंही पाहुण्याचा दुःखाचा निरोप आला तर आपल्या हातचे काम सोडा, त्याच्या दुःखात धावून जा, कारण कानाने निरोप आला. दुःखाचा निरोप आला तर पाहुण्याच्या दुःखात धावून गेलं पाहिजे, आणि सुखाचा निरोप आला तर घरातल्या एखाद्या तरी माणसाला त्याच्या सुख कामात पाठवलं पाहिजे. याला म्हणतात पाहुणे कानात असले पाहिजे. आणि गोदमध्ये जागा म्हणजे मांडीवर जागा नातुंडा प्रतुंडाची, त्या नातुंडा प्रतुंडाला खेळवा आणि खेळवताना सुद्धा त्यांना बुद्धाच्या ओव्या, बुद्धाच्या गाथा, बुद्धाची वंदना आणि बुद्धाचे किंवा बाबासाहेबांचे गाणे म्हणून झोपवा. लेकरांना झोक्यात टाकतानाच त्यांना गाथा वंदना म्हणून झोपवा, असं काही पण म्हणून झोपू नका. का कुणास ठाऊक आपल्या लोकांना जे खोटं खोटं शिकवलं, फक्त बहुजनाच्याच महिला काय करतात, आपल्या लेकराला झोक्यात टाकतात आणि झोक्यात टाकताना गाथा वंदना म्हणत नाही, उलट त्याला झोक्यात टाकतात आणि त्याला हाड हाड म्हणतात, हाड हाड. ते कुत्रं आहे का बघा, आपल्या महिला लेकरं झोक्यात टाकतात आणि हाड म्हणतात, हाड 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 हाड. पहा बरं, एवढे दिवस कोणी विचार नाही केला की बाई हाड काऊन म्हणावे, का कुत्रं आहे का कुत्र्याचं पिलू आहे? माणसाचं पिलू त्याला हाड हाड म्हणतात, आणि लेकरू जास्तच रड रड जास्त जोरात म्हणतात, हाड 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 म्हणतात. एका बाईला तुम्ही गाणं म्हणताना पाहिलं, एक बाई तर लेकरू झोक्यात टाकलं गाणं म्हणी, हाडग कुतरी बाळंगडी आणि धरा आमच्या बाळाची टंगोडी. बघा कुत्र्याला टंगड्या धरायला लावा लेकराच्या. काय गाणे, विचित्रच गाणे की नाही? म्हणजे कोण संस्कार दिले ते काय माहिती, कुठून सुरुवात केली काय केली. म्हणजे बहुजनाचे सगळे लेकरं कुत्रे हाड हाड, आणि त्याची लेकरं म्हणजे भले भाली. तर आपण कधी लेकराला हाड हाड म्हणू नका. लेकरं जन्मले तर त्याचे कान फुकून घेऊ नका. लेकरं जन्मले तर जन्मल्याबरोबर त्याच्या कानामध्ये नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स हे पहिलं वचन ऐकू द्या त्याला. जसंही लेकरू पाहिल तर त्याला पहिलं भगवान बुद्धाचा बाबासाहेबाचाच फोटो दाखवा. जसंही लेकरू बोलन तर त्याला पहिलं नमो तस्स शिकवा. जसंही लेकरू चालणं सुरू करेल तर त्याला पहिलं विहारात घेऊन जा.
जसंही लेकरू समजा लिहिणं सुरू करा तर पहिलं पाठीवर त्याच्याकडून नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि हे लिहून घ्या पहिल्यांदा. हे संस्कार आहेत. कान फुकायचे संस्कार सुद्धा बुद्धाची गाथा म्हणा, पण आपल्या जुन्या लोकांना नवीन सवय लावून दिली. आपल्या कितीतरी महिला अजून बी लेकरं जन्म त्याचे कान फुकून घेतात. एका कार्यक्रमाला मलाही बोलवलं आणि एका कान फुकणाऱ्या बाईलाही बोलवलं आणि माझ्या पुढंच चालली ती बाई धदडक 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 धदडक. अरे म्हणलं बापरे, म्हणलं तुमच्याकडे कान फुकायची डिग्री कुठली म्हणलं, जपानची आहे का कुठली म्हणलं. त्याच्या घरी गेलो तर ते लेकरू माझ्याजवळ द्यायच्या ऐवजी कान फुकणारी जवळ पहिलं गेलं आणि त्या बाईनं कान फुकले, माझ्या समोरच फुकले. त्या बाळाला जवळ घेतलं आणि म्हणे कान्या कान्या कुर आणि म्हशी गेल्या दूर, पाय कान फुकणे म्हणजे कान्या कान्या खाय म्हशीकडे जाय. अरे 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 म्हणलं हे तर अवघडच काम झालं. ते लेकरू मी हिसकून घेतलं, ते लेकरू हिसकून घेतलं आणि तिने ह्या कानात म्हणलं तर मी ह्या दुसऱ्या कानात म्हणलं, यायचा मंत्र फुसकून निघून जाय. मी ते लेकरू जवळ घेतलं आणि म्हणलं यायचा मंत्र फुसकून निघून जाय आणि माझा मंत्र हृदयात जाय. आणि मी दुसराच मंत्र म्हणला की कन्या कन्या नको खाऊ, मी म्हणलं पेढे पेढे खाय आणि इलायतीला जाय. आणि पेढे पेढे खाय थायलंडला जाय, पेढे पेढे खाय जपानला जाय. आणि जपानहून आल्यानंतर मग सगळे आपल्या पाहुण्या रावल्याकडे जाय, त्याला बी नाही म्हणलं पुढे चालू, त्याला म्हणलं पेढे पेढे खाय. तो काय कन्या कन्या खुर आणि म्हशी गेल्या दूर म्हणजे कन्याच खा. कितीतरी लोक लेकराचे घोगऱ्या वाटतात, घोगऱ्या म्हणजे दरिद्रीचं लक्षण, दरिद्रीचं लक्षण. चांगलं वाटावं काय काय, पोरगा हो का पोरगी हो, मी म्हणतो पेढेच वाटाव. आपल्या ती एक विषमता, पोरग झालं तर पेढे आणि पोरगी झाली जिलाबी. पाहत अवघडच काम आहे. जिलाबी म्हणजे जसं काय घरात असे हेंडोळ बेंडोळ करणार ते उलट तिलट काम, असे जिलाबी उलटी तिलटी आणि पेढा बडा सरळ सरळ गोल गोल, अवघडच काम आहे की नाही. आता पोरगी हो का पोरग हो काहीतरी एकच वाटावं, गुलाबजाम वाटावं, काय ते वाटायचं ते वाटा, पण सामान वाटा ना. एका माणसाचा मला फोन आला आणि म्हणे भंतेजी मला ना जिलाबी झाली म्हणे. आता जिलाबी झाली, आता पोरगी झाली सांगायला लाज वाटते काही काही लोकांना. फोन केला म्हणे भंतेजी आपल्याला आपल्या बायकोला पोर आपली जिलाबी झाली. म्हणलं तुमच्या बायकोनं काय मैदा खाल्ला होता काय काय म्हणे जिलाबी व्हायला? काय काही लोक फोन करतात आणि म्हणतात भंतेजी खुशीची गोष्ट आम्हाला पेढा झाला. पेढा पेढा कसं काय होईल म्हणलं तुम्हाला? आता मुलगा झाला बरोबर का नाही? अजब गजबच अजब गजबच लोक कलाकार आहेत. म्हणून स्त्री पुरुष विषमता करू नका, भेद करू नका, समतेनं वागा. पण निसर्गाच्या नियमानुसार जे काय झालं तर भगवान बुद्धाने भिक्खू संघाची स्थापना केली. महिलांना दीक्षा देण्याची तथागताची इच्छा नव्हती. हा प्रश्न आपल्या भारतामध्ये अनेक लोक असा गाजू लागले आजकाल. ते म्हणतात नाही नाही तथागत असे असू शकत नाही, कारण तथागत हे विषमतावादी नव्हते. जर ते महिलांना दीक्षा देत नव्हते तर याचा अर्थ मग ते विषमतावादी होते काय? जसे की बाकीचे लोक स्त्रियांना शूद्र समजतात, अतिशूद्र समजतात, तुच्छ समजतात, हीन समजतात, दीन समजतात, तसे भगवान समजत होते का? तर म्हटलं नाही. भगवान स्त्रियांना बुद्धाची जननी समजतात, बोधिसत्वाची जननी समजतात, तिला श्रेष्ठ पुरुषापेक्षा श्रेष्ठ समजतात, महापवित्र समजतात. त्याच इथं बुद्धाला जन्म घालण्यास जबाबदार आहेत, त्याच कारणीभूत आहेत, त्याच या सुखाच्या कारणीभूत आहेत, असं भगवंत किती वेळेस म्हटलेले आहेत. म्हटलं पण तरीही भगवान महिलांना दीक्षा देण्यास तयार नव्हते, कारण भगवंताला त्यांच्याबद्दल करुणा होती. भगवंताला त्यांच्याबद्दल करुणा होती म्हणून दीक्षा देण्यास तयार नव्हती. अनेक महिलांचे आम्हाला फोन येतात की भगव म्हणते भगवान महिलांना दीक्षा देत नव्हते तर काय विषमता होती का काय? नाही, विषमता नव्हती. कारण ही दीक्षा कशासाठी घेतात? ही दीक्षा घेण्याचं कारण आहे अरहंत होणे. अरहंत म्हणजे साऱ्या दुःखातून मुक्त होणे. साऱ्या दुःखातून मुक्त होण्यासाठी ध्यानाला बसावं लागतं आणि ध्यानाला बसण्यासाठी जंगलात जावं लागतं. आणि जंगलामध्ये महिला सुरक्षित नाहीत, कारण त्या हिंस्र प्राण्यापासून सुरक्षा करतील, पण दुष्ट स्वभावाच्या लोकांपासून आपलं रक्षण कसं करतील? म्हणून भगवंतांनी करुणेने पाहिलं होतं की यांना दीक्षा दिली तर यांचं रक्षण कोण करल, यांचं रक्षण कोण करल. आजही तुम्ही विचार करा, आजही जर गावापासून गावापासून शेताबितात जर कोणी राहत असेल आणि रात्रीला गावाबिवाला जात असलं तर एकट्या महिलांना लोक सोडत नाहीत. आजही कोणतरी घरी पाहुणे आणून ठेवतात किंवा महिलांना गावात आणून ठेवतात. साधं गावाच्या बाजूला दोन किलोमीटर असेल तर. आता पूर्वी तर जंगलात जावं लागत होतं, तर ठीक आहे, हिंस्र प्राणी बुद्धाला शरण गेले होते. वाघ हिंस वाघाने कधी बुद्धावर हल्ला केला किंवा सापाने कधी डंस केला ऐकलं तुम्ही कधी? तर भगवंताला माहित होतं की माझ्या या स्त्रिया मैत्री भावनेनं प्राण्याला जिंकतील, पण या दुष्ट लोकांना कसं जिंकतील? म्हणून महिलांवर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून हे कारण होतं त्यांना दीक्षा न देण्याचं, कारण त्याची सुरक्षा कशी करावी. एक दुसरी गोष्ट अशी होती की तथागताने पाहिलं होतं की निसर्गाच्या नियमानुसार काही गोष्टी अशा सुरू झालेल्या आहेत की स्त्रिया स्त्रिया ह्या जर भिक्षुणी बनवल्या तर जसं भिक्षू दुसऱ्यांवर आधारित आहेत तसं ह्या बी दुसऱ्यावर आधारित राहतील. पूर्वीच्या काळात पैशाला हात लावण्याची परमिशन नव्हती. आता पैशाला हात लावल्या गेल्यामुळं कधी कधी आम्ही आमच्या मनाने स्वेटर बी टोप्या बिप्या घेतो. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी भोजनाला भिक्षा मागायला जावं लागत होती आणि जर आपल्याला चिवर लागलं तर लोक कपडा जमा देतील तेव्हा शिवा लागत होता. तोपर्यंत पैसेच नव्हते, विकत घेण्याचं काही कामच नाही. पण जर भिक्षुणी बनवल्या तर पुरुषापेक्षा जास्त त्यांना कपडे लागतील. का? कारण महिन्यामध्ये दर महिन्याला त्यांना जी मासिक पाळी येते तर त्या टायमात जास्तीचे कपडे वापरावे लागतील, ते कुठून आणतील आणि ते कशा मागतील आणि कोणाला मागतील? कारण त्या टायमामध्ये चार पाच दिवसपर्यंत त्या दुर्बल बनतात, त्यांचे हातपाय दुखतात, डोके दुखतात, त्या बिचारे खूप परेशान असतात. अशा टायमामध्ये त्यांना धीर देण्यासाठी, आधार देण्यासाठी किंवा त्यांची सेवा शुश्रूषा करण्यासाठी कोण राहील? हे आनंदा हे कारण आहेत. म्हणून महाप्रजापती गौतमीला मी म्हणतो की माते, मी तुम्हाला दीक्षा देण्यासाठी तयार नाही, कारण तुमची सुरक्षा कोण करत? मग माय मावल्यांनो, भगवान हे कारुणिक आहेत का तुमच्यावर अन्याय करण्याच्या इच्छेने म्हटले होते? भगवान मध्ये स्त्रिया अर्हत होऊ शकत नाही का? हा, होऊ शकतात ना. आनंदा, जेवढे पुरुष बलवान आहेत तेवढ्याच महिला बी बलवान आहेत, त्या बी अर्हंत होऊ शकतात, त्या बी सगळ्या दुःखातून मुक्त होऊ शकतात. मग भगवान फक्त व्यावहारिकच कारण आहेत ना? हो, व्यावहारिक कारण आहेत. व्यावहारिक कारणामुळे मी त्यांना दीक्षा देत नाही. त्याच्यात आणखी एक कारण आहे आनंदा. कोणतं? आनंदा, तू गुळ पाहिला का? गुळ? म्हणे हो भगवान, मी गुळ पाहिला.
तो गुळ जर उघडा करून ठेवला तर मुंग्यांना आणि माशांना निमंत्रण द्यावं लागतं का की इथं गोडवा आहे गोडवा आहे? नाही भगवान. मग त्या काय येतात? भगवान त्यांचा गुणधर्म आहे की जिकडे चिकटपणा आहे, गोडवा आहे, तिकडे त्या उडत उडत येतात, मुंग्या चालत येतात. जसं गुळाच्या भेल्या, आपण गुळ पाहिले ना, तिथं मुंग्या लागतात की नाही? मग आनंदा जसं या प्राण्यांचा स्वभाव आहे की जिकडे गुळ आहे तिकडे मुंग्या आणि माश्या येतात, तशा प्रकारे मानवी मनाचा स्वभाव सुद्धा आहे की मानवी मनामध्ये जर भिक्षूच्या बाजूला जर भिक्षूने बनवल्या तर यांच्यामध्ये सुद्धा आसक्ती उत्पन्न होईल, मग नंतर स्नेह उत्पन्न होईल, नंतर सेवाभाव उत्पन्न होईल, मग प्रेम उत्पन्न होईल आणि प्रेमाचं रूपांतर होऊ शकते काम वासनेत होईल आणि दोघं दूषित होतील. म्हणून आनंद मी तिसरं कारण पाहतो, हे दुःख मी पाहतो की मग संघ जर संघच पवित्र नाही तर लोकांनी कोणाचं मार्गदर्शन ऐकायचं आणि लोकांनी कोणाची पूजा करायची, मग लोकांनी कोणाला दान द्यायचं? मग शेतीत जर खरबड मरबड आहे तर कशात पेरायचं? पुण्यं खेतंग लोकसाती. आपण म्हणतो गाथेमध्ये की भिक्खू संघ हा पुण्याचं शेत आहे, म्हणून त्यांचं चिवर बघा हे दहा तुकड्याचा हे वाफे आहेत. आपण एक शेतात पेरतो असे वाफे आहेत भिक्षूंच्या चिवराला, असे दहा वाफे आहेत. म्हणजे भिक्षूचे चिवर म्हणजे शेत आहे. म्हणजे भिक्षूला नेहमी जाणीव असली पाहिजे की बाबा मी शेत आहे, हे लोक बिचारे जे दान देतात तर ते पेरतात, म्हणजे यांना अनेक पटीने झालं पाहिजे. आता मला सांगा, शेतामध्ये जर एक किलो गहू पेरले तर पोत्यानं होतात की नाही? तसं भिक्षूला थोडं दिलं तर अनेक पटीनं होतंय. तुम्ही पंचशील पालन करून जर पंचशील पालन करून जर समजा तुम्ही दान दिलं तर त्याचं फळ मिळतंय, पण तेच जर तुम्ही अष्टशील पालन करून दान दिलं तर त्याचं अनेक पटीने दान मिळतंय. अष्टशील पालन करणं म्हणजे सुपीक जमीन बनवणं, आणि ते तुम्ही एखाद्या दुसरी भिक्षूला देणं तरी पुण्य मिळतंय, पण त्यापेक्षा जर शीलवान भिक्षूला दिलं तर मग अधिकच पुण्य मिळतंय. काळ्या सुपीक जमिनीप्रमाणे आहेत, म्हणून सुपटीपन्न, उजीपटीपन्न, न्यायपटीपन्न. म्हणून महिन्यामध्ये महिन्यामध्ये सव्वीस दिवस पंचशील पालन करा, पण महिन्यातले चार दिवस अष्टशील पालन करा, सगळे सगळे करा. पंचशीलाने महासुख नाही मिळत. महासुख जर प्राप्त करायचं तर अष्टशील पालन करावं लागतंय. ते महिन्यातले चार दिवस कोणते आहेत? पौर्णिमा, कृष्णाष्टमी, शुक्लाष्टमी आणि अमावस्येच्या अगोदरचा दिवस चतुर्दशी. हे लोकांना काही कळतच नव्हतं. मग लोकांना कळावं हे महिन्यातले चार दिवस कोणते, तेवढ्यासाठी म्हणून मग मी कॅलेंडर काढलं, दहा वर्षापासून काढू लागलो. फक्त तोच उद्देश आहे की लोकांना नीट कळावं की महिन्यातले चार उपसत कोणते आहेत. म्हणून आपण ज्ञान सत्यशोधक नावाचं कॅलेंडर काढलेलं आहे. कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही तिकडे घेऊ शकता किंवा इथं स्टेजवर पण मिळेल तुम्हाला. कशासाठी? की लोकांना कळावं की बाबा हे सात दिवस आहेत. साधारण दिवशी साधारण दिवशी दान दिल्याचं पुण्य वेगळं आहे, पण कृष्णाष्टमीच्या दिवशी जर दान दिलं तर त्याचं पुण्य त्याच्यापेक्षा जास्त आहे, आणि कृष्णाष्टमीपेक्षाही जास्त पुण्य शुक्लाष्टमीत आहे, आणि शुक्लाष्टमीपेक्षा जास्त पुण्य चतुर्दशीच्या दिवशी केलेलं आहे, आणि चतुर्दशीपेक्षाही जास्त पुण्य पौर्णिमेच्या दिवशी आहे. म्हणून कालचा आजचा हा दिवस जो काही पौर्णिमेचा आहे ना, हा अधिक जास्त पुण्याचा आहे. काय कारण आहे? कारण भरती ओटी जसं येतात तसं आपल्या मनामध्ये सुद्धा राग द्वेष मोहाचे वारे येतात आणि शक्यतो लोकांच्या चुका ह्या अंधारात होतात.
शक्यतो पंचशील लोक अंधारात तोडतात. हत्या करायची असले लोक अंधाराचा आधार घेतात, चोरी करायची असले तरी अंधाराचा आधार घेतात, व्यभिचार बी करायचा असला तरी अंधाराचाच आधार घेतात, खोटं बोलायचं असेल तरी महिला चुगल्या करायच्या असले एखादा जाऊन बसून करतात अंधारात, आणि दारू पिऊन धिंगाणा करायचे लोक ते बी अंधारात करतात. म्हणून अंधारात केलेल्या कर्माचे फळ बी अंधारातच येतात, मग ते अमावस्यालाच येतात. म्हणून अमावस्याच्या अगोदरच्या दिवशीच अष्टशील पालन केलं तर वाईट कर्माचे फळ येणार नाहीत. आणि म्हणून बुद्ध आपल्याला त्या दिवशी अष्टशील पालन करायला सांगतात चतुर्दशीला, अमावस्येच्या अगोदर दिवस चतुर्दशी, चतुर म्हणजे चार आणि दस म्हणजे दहा म्हणजे चौदावा दिवस, पौर्णिमेच्या नंतरचा चौदावा दिवस.